बघा, आज आपण बनवूया मँगो मँगोपासनं मँगो कँडी. सगळ्यात आधी मँगो स्वच्छ धुवून घेतले आहे, त्याची साल काढून घेऊया आधी. अशा प्रकारे आपण पूर्ण साल काढून घेऊया आधी. नंतर मिक्सर पॉट घेऊया आणि त्यामध्ये मग अशा प्रकारे आंब्याच्या छोट्या छोट्या फोडी करून टाकूया. अशा प्रकारे दोन्ही आंब्याच्या फोडी करून टाकूया यात. नंतर एका वाटीमध्ये आपण थोडं पाणी घेऊया, कारण आपल्याला यामध्ये थोडासा पाणी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. तर ह्या ज्या आंब्याच्या ज्या कोयी आहेत ह्या यात टाकूया आपण आणि ह्या स्वच्छ अशा करून घेऊया, पिळून घेऊया यातला रस अशा प्रकारे. आणि हे जे पाणी आहे आपण जे मँगो कट केलेला आहे त्यात टाकूया. आता छान आपण असं बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे छान बारीक वाटून झालं आहे. तर आपण आता या वाटीने आपण मोजून घेऊया. आता दोन वाटीचं प्रमाण करण्यासाठी आपण यात थोडंसं पाणी टाकूया. हे बघा, मँगो ज्यूस आपला बरोबर दोन वाट्या झाल्या आहेत. आता यामध्ये आपण एक वाटीला अगदी थोडंसं कमी कॉर्नफ्लॉवर टाकूया. आणि आता छान मिक्स करून घेऊया.
ताटाला तूप लावलं आहे, छान ग्रीस करून घेतली आहे ताट. आता यात टाकली आहे फ्रुटी. आता हे साईडला ठेवूया आणि समोरची तयारी करूया आपण. आता यामध्ये आपण एक वाटीला अगदी थोडंसं कमी कॉर्नफ्लॉवर टाकूया. आणि आता छान मिक्स करून घेऊया. तसा मँगोला कलर आहेच, पण तरी पण आपण यामध्ये थोडा केशर येलो कलर टाकूया. हा बघा, दिसतं की नाही काय माहीत तुम्हाला बरोबर. केशर येलो कलर टाकूया आपण किंचित. हे बघा इतका. आणि छान मिक्स करून घेऊया. कलर जर अवेलेबल असला घरामध्ये किचनमध्ये तरच तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. छान मिक्स झाला आहे कलर. चला आता पाक बनवूया आपण. आपला दोन वाटी आंब्याचा रस होता, तर आपण एक वाटी साखर घेऊया. त्यात अगदी थोडं पाणी टाकूया आपण. अर्ध्या वाटीला थोडं कमी पाणी टाकलं आहे. आणि छान आता आपण पक्का पाक बनवून घेऊया. चला आपला पाक झाला आता तयार, चेक करूया. हे बघा पाक झाला आपला पक्का. आता यामध्ये आपण टाकूया मिश्रण.
आता छान मिक्स करूया आपण. मिश्रण आपलं घट्ट होत आलंच आहे, त्यात आपण थोडी फ्रुटी टाकूया. आता यात टाकूया आपण इलायची पावडर. तीन छोट्या इलायच्या घेतल्या आहेत. तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता यात, काजू बदाम, पण मी यावेळेस फ्रुटी टाकली आहे. आपण चेक करूया, थंड होऊ द्यायला थोडं. हे बघा, गरम आहे म्हणून हे झालंच आहे आपलं मिश्रण तयार. आपलं मिश्रण झालं आहे तयार. चला आता गॅस बंद करूया.
आता गरम गरमच आपण ह्या ताटामध्ये काढूया. आता छान याला थंड होऊ देऊया. आपलं मिश्रण छान थंड झालं आहे. चाकूने साईड आपण साईडला असा चाकू फिरवूया. नंतर एक प्लेट घेऊया आपण. छान, चला आता कट करूया. आता कँडी म्हटलं तर छोटा लहान आकार घेऊया थोडा आपण. आपल्याला पाहिजे तसा आकार देऊ शकतो आपण. अशा प्रकारे आपण कट करून घेऊया.
चला आता आपण यातले पीस काढून घेऊया. छोटे छोटे पीस केले आहेत. हे बघा किती छान पीस झाले आहेत बघा. अशा प्रकारे पूर्ण पीस आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. झाली आपली मँगो कँडी तयार. हे बघा छोटे छोटे पीस केले आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.